बघणाऱ्या माणसाची दृष्टी बदलली. कुणाची असन, पाटलाची असन, भरपूर सोने कस काय आले असन. हे सुरू झालं. नजरा लोकांच्या वेगळ्या, पण तिचा भाव वेगळा होता, म्हणून ती देवात विलीन झाली तिकडं. म्हणून शुद्ध भाव. 24 कॅरेटचं सोनं घालणाऱ्या महिला आहेत, नाहीत का महिला? पुन्हा पुन्हा त्या सोनारा म्हणतात, भाऊ डाग नाही ना रे? ते म्हणतात, आई साहेब अजिबात डाग नाही, फक्त मोड आहे माझ्याकडे या. नाही कळलं तुम्हाला? मोड आहे, जर तुम्ही दुसरीकडे गेला तर डाग कळल. काय कळल? हा डाग कसा आहे? डाग नाही कळला? हा डाग कसा आहे कळल? माझ्याकडे आलात ना अजिबात कळणार नाही, मी तुमचा सोनार आहे. सोनार म्हणजे तिथं देवा मी तुझा, आणि हे म्हणते ते सोनार आमचा आहे, सोनार तुमचा नाही. देवा तुझा मी सोनार आणि तुझ्या नामाचा व्यवहार. नरहरी सोनार हरीचा दास, भजन करीतो रात्रंदिवस. 24 कॅरेटचं सोनं कसं तुम्ही वापरतात पवित्र. मला असंच फसवलं एकदा सोनाराने. बाबा गोड आहे एकदम करेक्ट ओके दिलं दाग. मला काय विश्वास आणि आणला, पण चुकून माझी परिस्थिती थोडी मध्ये घराची शेतीची जजमेंट चालू, आणि ते डाग मी एका सोनारला दाखवला. तो म्हणला डावत टाकलाय तुम्हाला. अरे म्हणलं काय करा, काय नाही म्हणले, ठेवा आणि पुन्हा मोडताना त्याच्याकडे जा. दुसरीकडे मोडा गेल्यावर खराब आहे काम, त्याच्याकडे गेल्यावर <laughs> तेवढेच पैसे देईन. मी गेल्यावर त्याला खरं सांगितलं, राजा डाग पैसे होते तेवढा दिला नाहीस, खोटा दिलास, खराब दिलास, तेवढेच आता देणार आहेस. असं करत जाऊ नको कुणाला. किती वाईट अवस्था, कसेच खातात लोक आणि खाऊन काय करणार? आमच्या दिंडीत 10 लाख रुपये कमवणारे लोक आहेत. दिंडीत 10-15 लाख रुपये कमवतात. एकाची पंगत, 5 जणांचे पैसे खिशात, पोरग वाकडं. कर्म आहे, चांगलं कर्म केलं की फळ चांगलं मिळतं. हो, पेरणी चांगली केली तर उत्पन्न चांगलं आहे. फवारणी चांगली केली पाहिजे. ज्ञानोबारायाच्या अभंगामध्ये हरिपाठात पुन्हा पुन्हा फवारणी, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुन्हा पुन्हा म्हणा, पण पुण्याची गणना पुन्हा पुन्हा औषध मारता येते. एक ब्रह्मरस घी काढा आणि तेने पिढा वारेल. ब्रह्मरसाचं सेवन करावं, त्याने पिढा जाते माणसाची, दोष जातात. मला काल आमचे बीडचे लोक म्हटले, बाबा आम्हाला पण तुमच्या दिंडीत या वाटतं. म्हणलं काय झालं? ते नाही म्हणले तुमच्या दिंडीत लोक दुसरे वेगळे तिकडे असतात. मी त्यांना एक उत्तर दिलं, राजा हो, या 4 वर्षात माया राशी सनी आहे.
ते न बोलवता येते शनी, जात पण नाही, ते मलाच घेऊन जाईन असं शनी. शनी कळलं का नाही तुम्हाला? नाही कळला? शनी म्हणजे शनिदेव येत नाही, हे राशीतले शनी, घरातले पाहुण्यातले शनी. ते राशीत आले की ते दोष लागतो. म्हणून शनी येऊन तुमच्या घरात येत नाही, शनीची वृत्ती तुमच्या घरात येते, एखाद्या विचाराने येते, दोषाने येते. पण काही बाया म्हणतात ना, बाई पहिली सून लय सात्विक होती ग बाई, ही आल्यापासून घोटाळा झाला. मग हा मागचा शनी आला आणि मग दोष लागला आणि घराचं वज वाटोळ केलं. कुणी केलं ते? त्या शनीने केलं. म्हणून वृत्ती निर्मळ असावी, सुंदर भाव असावा, सुडौल जीवन असावं. आणि आजच्या थंडीच्या काळात सुद्धा बरं काय सर, तुम्ही तुमचं बरोबर आहे, कावळ्यासाठी तुम्ही लवकर करता, पण आज वर्ष श्राद्धाला सुद्धा माणसं 11ला येते, पण तुम्ही आज लवकर बोलवले, तुमचीच कमाल आहे. आता श्राद्ध 10 ते 12 नाहीत राहिले, आता 11 ते 1 झाले श्राद्ध. हो, हे अजिबात येत नाहीत पाहुणे. किती पाहुणे म्हणजे बाबा येऊ नाही तर त्याचा बाप ही वाघ नाही आता. पण तुम्ही विधीला आपल्याकडे नियम असल्यामुळं आणि सगळ्यात सकाळचं महत्वाचं काम आहे. सगळ्यांना विनंती करतो बाबांना, बाबांची वृत्ती जीवन मला आमच्या सोयऱ्यांनी पाहुण्यांनी सांगितलं, बापा गोपाळे परिवार, कासार परिवारातल्या, की त्यांचं कष्ट चांगलं होतं, कष्टच करत होते जुने लोक. ते कष्टाला सीमा नाही, किती कष्ट करा, कुणासाठी केलं कष्ट. आणि एकही सांगा बाबा, जे कष्ट करतात त्याचीच पिढी चांगली राहते पुढं, जे कष्ट करत नाही त्यांच्या पिढ्या राहत नाहीत, जे कष्ट करतात त्यांचेच दहावे होतात. तुम्ही म्हणता मग कसं काय? कारण त्या दहाव्याला सगळे येतात, नाही तर जे कष्ट करत नाही ते ज्यांना संपवलं त्यांच्या दहाव्याला कोणी कशाला नाही म्हणते, ते जाऊ द्या, असू द्या. हो, ज्यांचे कष्ट आहे त्यांचं बघूनच श्राद्ध होतात. हो, ज्यांचं कष्टच नाही त्यांचे श्राद्धही होत नाही आणि कोणी करीतही नाही. काय म्हणते करून उपयोग आहे, काय ठेवलंय ज्यानं, अशी बी भाई काय ठेवलंय याच्यानं का असं म्हणणारा पण समाज आहे. का होतो असं? तुमचे कष्टच नाही, तुम्ही काही केलंच नाही तर काय करायचं? पुन्हा लोकांना ठेचा खात खात मग उभं आयुष्य असं कष्ट नाही करायचं, म्हणून ठेचा खात करायचं पुन्हा. आणि कष्ट केलं म्हणजे कोणतं कष्ट करावं? जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे हेच करी उत्तमची गती उत्तम भोगील. असं करावं कष्ट, नुसतंच कष्ट करायचं लाभ नाही, फायदा नाही. त्याला तुम्हाला उदाहरण देतो मोठं. छत्रपतींचं जीवन हे कष्टमय गेलं, प्रवासात गेलं, पण 50 वर्षे जगले, पण चंद्र सूर्य आहे तोपर्यंत राहील. मग एक तर काल मला आजी म्हणली, भाऊ तसं नाही रे, जोपर्यंत शिवाजी महाराजांचं नाव आहे तोपर्यंत चंद्रसूर्य.
असं पण बरोबर. जोपर्यंत ज्ञानोबरायचं नाव तोपर्यंत नाव चंद्रसूर्य नाही, असं होऊ शकतं का? तर ती कीर्ती. इंद्र चंद्र त्यांना इच्छा आहे इथं यायची, त्यांना येता येत नाही. कुठला देव आला दारात, कुठला देव म्हणला दत्त जयंतीच्या दिवशी दत्तांना साक्षात्कार म्हणून दर्शन नाही दिलं, मूर्तीचं दर्शन घेतलं तरी समाधान येत. आणि साक्षात देव आल्यावर किती समाधान मिळेल, पण कळला पाहिजे आल्याला, आणि ती वृत्ती हृदयात पाहिजे. म्हणून आपण या निमित्तानं मागणं मागतो. जाळून संसार बैसलो अंगणी, याचा अर्थ काही संसार पेटवून द्यायचा आहे का? हा विकाराचा संसार जळाला पाहिजे, अहंकाराचा गेला. त्याला एक अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा, नामा मने तया असावे कल्याण, ज्या मुखी निधान पांडुरंगे. सुंदर मन असावं, शरीर कसं असू द्या, मन सुंदर पाहिजे, सोजवळ पाहिजे. सवतीचा त्या काळ होता, आत्ताचा राहिला नाही. आता जावाचा काळ आहे. 20-20 वर्षे जावाला सख्या जावा बोलत नाहीत. उदाहरण आहे, गोड आहे. आमच्या पोराचं लग्न आहे, आमचीच मंडळी तिच्या जावाला बोलत नव्हती बरेच दिवस. कमाल आहे तिची. त्या दिवशी किती गोड बोलत होती. मी म्हणलं काय तुझं पात्र गोड आहे. ते म्हणली कसं काय? म्हणलं तू नाटकात कामाला जायला पाहिजे. त्यांनी कसं काय? अगं तुझा चेहरा बदलला आज तुझ्या जावाविषयी बोलताना. किती गोड बोलतात तुम्ही. असं जर वर्षभर बोलत राहिला तर आम्हाला समाधान वाटेल भावा भावाला. किती खास असतं महिलांचा स्वभाव. मी तुमच्यावर आक्षेप नाही माझा, पण तुम्ही चेंज होतात. तुम्हाला चांगला एक पात्र अभिनय करता येतो गोड. तुम्ही ननंद आल्यावर जी चेहरा आहे ते वेगळाच असतो. खरं सांगा, तुम्ही घास कापून आता आला, सगळं उरकलंय, आता अंग टाकायचं असं शीन आलाय मला, है की नाही? आणि तेवढ्यात तुमची ननंद दिसल्यावर कसं वाटतं? तुम्ही असं बसता का, बोलता का गोड, वहिनी बरं झालं आलात, लगेच स्वयंपाकाला लागते गोड, तुमची वाटच बघत म्हणणार. मग बरं वरून तुम्ही घरी गोड बोललात, बरं झालं आलात, चहा घ्या. आत काय म्हणणार, कशाला आली काय नाही, आत्ता कुठं तरी अंग टाकणार होते, आली ग बाई. नाही आपण ती बघा वृत्ती. बरं तुमची बहीण आली, पुन्हा काय झालं, चेंज झालं, मला तू मदत कर थोडी, असू दे, गेला शीन निघून गेला. आईच्या खाटावर बसल्यावर तुम्हाला दुःख वाटतं, खाटापाशी बसता तुम्ही 10-10 दिवस तुम्हाला आईपाशी राहा वाटतं. तीच वृत्ती सासूपाशी होती का? का आणि कोणाचं खातात तुम्ही?
आता किती अवघड आहे. बिचारीचं खाऊन सगळं लाटणं पळपट सुद्धा तिचंच वापरलं. तिच्या विहिरीचं पाणी, तिची जमीन आणि तिच्या खाटाच्या शेजारी बसायचं तर बाया म्हणत्या. अजून एक उलट सांगतो जरा, आईशी सुद्धा लोक नाहीत राहत. काय आईच्या बाबतीत तसंच आहे. आईनं सांगितलं माझं आता काही खरं नाही, थांब बाई नको जाऊ. ते म्हणली त्यांच्या भाकरीची सोय नाही. आई वैतागली, म्हणली तुझा बाबा नवरा का वड्याला सापडला नव्हता, त्याला आई होती, त्याला बहीण आहे, मी देताना सगळं गणगोत पाहून दिले, तो थांब माझ्यापाशी. आईने म्हणावं का नाही? हो सांभाळीन त्याची आई त्याला 8 दिवस रा, गरज आहे. ही निघून गेली आणि वाटतच तिला फोन आला, आई गेली, ये माघारी. आली परत रडत माघारी. ही पद्धतच चुकीची. 15 दिवस तरी राहा की बाई, नाही त्यांच्या भाकरीची सोय नाही, तुझा एवढा मेंदू कमकुवत झाला. अरे ते पहिलं हाडाचे काढ केले, एवढा भक्कम गडी बनवला कोणी? ते लग्नात तुला दान केलं, पण दिला कुणी? हे आता लोकांनी म्हणते कन्यादान म्हणून आहे लोकांनी, पुत्रदान म्हणत जा. कन्यादान शब्द थोडे थोडं इथून पुढे कमी होणार आहे. आता कोणता दान आहे? पुत्रदान शब्द येणार आहे. आमच्या पुण्यामध्ये त्या दिवशी 1000 लोकांच्या माता पित्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा होता. माझं कीर्तन होतं आणि एक त्यांचं काय नाव, दीपकजी नावाचे एक हे योग गुरु आहेत, त्यांचे शिष्य आहेत, मोफत योग साधना देतात. 5 ठिकाणी साधना चालू आहे. त्यांचे शिष्य 2000 आहेत, 2-4 हजार आहेत. आणि मग ते एवढे मोठे शिष्य ते म्हणले आम्हाला माता पिता पूजन सोहळा ठेवायचा, बोलवा तुमच्या मायबापाला. मग प्रत्येकाने मायबापाला बोलावलं, प्रत्येकानं. मग ते सगळे बसविले, ते पाय बी धुवायला चालू होतं. माझं कीर्तनाच्या अगोदर ते सगळं बघितलं, माझ्याकडे क्लिप आहे. पण मग मी थोडा खोडीच आहे, मग तेवढ्यातले एखादं एक पोरगं उठविलं कीर्तनात, माझ्याकडे बोलावलं, त्याला म्हणलं <laughs> तुझी मम्मीची आई आली का पप्पांची? ती कार्ट म्हणलं मम्मीची, म्हणलं वाटोळच झाला. म्हणजे तिथं 75% मम्मीच्या आई बाप होते आणि एक 25% पुरुषाचे होते, त्याच्यातही कमीच होते अजून, मी तरी 25 म्हणतो. पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये स्त्रियांच्या बाबतीमध्ये थोडं कमकुवत बोललो, पहिल्यापासून तुमच्यावर आघात केला, पण सध्याच्या बाबतीमध्ये समाधानी सगळीकडे सगळे समभाव विचार असावा. शिर्डी साईबाबांची झाली, बाबांची होती का? नव्हती, पण झाली कोणाची? साईबाबांची झाली. आळंदी ज्ञानोबारायांची नव्हती, पण आळंदी झाली कोणाची? ज्ञानोबारायांची झाली, नव्हती त्यांची. का? आळंदी आळंदीकरांची होती, सिद्धेश्वराची होती, पण झाली कुणाची?
असं असतं. त्र्यंबक राजांचे त्र्यंबक स्वर, पण दादांचं झालं. आता कोणाचं झालं? निवृत्ती दादांचं झालं. का? दादा तिथं गेले, समाधीस्थ झाले. 6 महिने दादांनी गैनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवासार हे मिळालेलं धन ज्ञानोबारायांना दिलं. म्हणून काय मिळालं याला किंमत आहे, कुठून घेतलं याला किंमत आहे. आपल्या परंपरा आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र दयाचा, मच्छिंद्रांनी बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष उडला गैनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार चोजविले. आणि म्हणून आई साहेबाच्या बाबतीमध्ये आम्ही बघा पाया पडतो सगळ्यांना, काळानुसार चेंज होतात लोक. ज्ञानोबारायांनी हरिपाठामध्ये इतकं गोड काम दिलंय, इतकं सुंदर नियोजन दिलंय की हरिपाठातले काही साधनच गोड आहेत. 27 अभंगामध्ये किती गोड, काळ वेळ नाम उच्चारिता दोन्ही पक्षी पायी उदरती. तेव्हा साधूचा बोध व्हावा, तुमची वृत्ती बदलन. साधू बोध झाला तो नुरून ठेला, ठाईच मुरला अनुभव. जसा मुरगास कसा मुरलेला असतो का नाही सुंदर, मग गायांना पण खाण्यासाठी कसं वाटतं, तसं अनुभव सुद्धा कसा पाहिजे, असं मुरलेला पाहिजे का नाही? हो, दही सुद्धा कसं पाहिजे, मुरलेलं पाहिजे. सकाळी टाकलं संध्याकाळी खाल्लं तर काय उपयोग आहे? तसं मन सुद्धा पवित्र आणि मुरलेलं पाहिजे. त्यावेळेस मन पवित्र असलं, सुंदर शरीर चांगलं साथ देतं. मन इंद्रियाचा राजा. आणि म्हणून या इतिहासामधल्या गोष्टी आपण तुम्हाला सांगत सांगत जन्म आलेचे सार्थक विठ्ठलच एक. मनोली गावाचं हे वैभव आहे. मनोली गावचं सगळ्यात मोठं धन कोणतं आहे माहितीये का? अख्खी प्रॉपर्टी मनोलीची वेगळी, मनोलीतले एकर एकर जमीन वेगळी, डेअरी वेगळी, गुंठे वेगळे, बंगले वेगळे. पण तेवढ्या बंगल्याची सगळ्याची किंमत या स्मशानभूमीची जास्त आहे त्यांच्यापेक्षा. तुम्ही म्हणले कसं काय बुवा, आमचा बंगला तर 50 लाखाचा आहे, आम्ही काल परवा दिवशी गुंठेवारी शेती घेतली तर लाख सव्वा लाखाने घेतली. मग याची प्रॉपर्टी आणि त्याची प्रॉपर्टीची किंमत कसं काय? तिकडे प्रॉपर्टी अमाप आहे, तिकडं बंगल्यात समाधान भरपूर आहे, नसं काचा बिचाचे सुंदर आहे, पण तिथं कोणी तुम्हाला जाळणार नाही. जाळणार कुठं? याची किंमत जास्त आहे का त्याची? बरं, याचं व्हॅल्युएशन काढलं कोणी? यानं किती खाली, याने इतक्या वर्ष झाले, हे लय गोड आहे. तुमच्या गॅसला गॅस टाकी लागते रोज जळण्यासाठी, का नाही? टाकी नसेल तर गॅस काय करी? चुलीला जळण लागतंय, शेगडीला वरून लाईट लागते. तसं ह्या वाटत बघत असतात.
हे अकराळ विकराळ रूप घेऊन ते बनवलेलं स्टँड सारखं कंटिन्युटी, तसं ते आपलं उपकार आहे. या ही बिचारी रोज मागत नाही, तिने कोरोनात मागितले, रोज दिले बी लोकांनी, हे की नाही? ही बिचारी माऊली उपकार आहे. ही स्मशानभूमी आहे ना, मागत नाही रोज. तशी काशीची स्मशानभूमी हरिश्चंद्र राजांच्या काळापासून मागते, अजूनही ती मागतच राहते. अकराळ विकराळ रूप आहे तिचं. रोज हजारो लोक जळतात तिथं, जळणाऱ्याची संख्या जास्त आहे. प्रेत लाईनीत असतात, प्रेत नाही अशी स्मशानभूमीच नाही तिथं काशीला. जगातले लोक जळायला येतात तिथं, मग तिथं लाईन लागते, अर्ध जाळतात, अर्ध फेकून देतात गंगेत, मासे खातात त्या प्रेताला. गंगेत फिरणाऱ्या लोकांनी खाली अकराळ विकराळ रूप भेटलं का ती ती भीती होऊन मरत, पुन्हा ते तिथंच जाळायला येतात. मग ती स्मशानभूमी आहे, त्याला लांबच नाही मान, गार लागत आहे. आणि म्हणून काशी तीर्थ उदार आहे, तुम्हाला मोक्ष देईल, पण मोक्ष मिळवण्यासाठी मरावं आणि मेल्यावर जर मोक्ष मिळत असेल तर काय गरज आहे आम्हाला? मुखी नाम हाती मोक्ष, ऐशी साक्षे भोवतांची. मला मुखात नाम पाहिजे. पुतळा राणी साहेब पतीच्या शेजारी बसलेल्या होत्या. आई साहेब, काही महिलांचं दुर्भाग्य असतं बरं का, आपला पती मरतोय, अवस्था हीन दिन आहे हे बघून सुद्धा काही विक्राळ आणि विकृती असलेल्या महिला पतीच्या शेजारी जात नाहीत, अशा बऱ्याच आहेत. आता त्यांचं मरण जवळ आलंय, सगळे मुलं म्हणतात आता त्यांची अवस्था हीनच नाही, बस जरा शेजारी जाऊन डोळ्यानं भरून पाय. तर तिच्या मनामधला तो क्रोध, ते पाप, म्हणून सोयरा राणी साहेब छत्रपतींच्या जवळ बसल्या नाहीत आणि पुतळा राणी साहेब तिथून हलल्या नाहीत. पुतळा राणी साहेब अन्न नाही खाल्लं. छत्रपतींच्या देहावसानाचं निरोप शंभूराजांना तर गेलाच नाही, पण रानूबाईला पण नाही गेला. सगळ्या मुलींना निरोप नाही पोहोचू दिला. सगळ्या मुली दूर होत्या. आबासाहेबांच्या शेजारी रडणाऱ्या मुली नव्हत्या, एकटी पुतळा राणी साहेब होत्या. आऊसाहेबांनी उपकार केला होता की त्या काळात लग्न जास्त केले छत्रपतींचे, नसते केले एक सोयरा राणी साहेब का आणल्या असत्या तर त्या काळामध्ये छत्रपतींना सोबत शेजारी कुणी सुद्धा नसतं, शेजारी बसून रडणारही कोणी नसतं. पुतळा राणी साहेबासारखी महिला, ते नेताजी पालकरांच्या आपलं नात्यातले आहेत, नेताजी काकांच्या नात्यातली असलेली स्त्री, नेताजी काकांची वृत्ती पण निर्मळ आणि सुंदर आणि स्वराज्य निष्ठा होती. अशी स्त्री पुतळा राणी साहेब छत्रपतींच्या शेजारी बसून ढसा ढसा रडायच्या. सांगा ना महाराज, सांगा काय म्हणणं आहे तुमचं. आणि पुन्हा पुन्हा महाराजांच्या मुखातून शब्द निघायचे, शंभू शंभू.
हेच बोलायचं. पण हे विकृती असलेले अहंकारी लोक घरामध्ये असल्यामुळं, अनाजी पंतांसारख्या लोकांमुळं घरातल्या आपल्या रायगडावरले सगळे सरदार बिघडले होते. जी रावजी नाना रायगड राखायचा त्याच्या बुद्धी दोष आला आणि पुन्हा पुन्हा ते म्हणायला लागले, नाही नाही नाही. छत्रपतींच्या मुखातून शब्द निघत होते, बाळराजे बाळराजे, निघायचे शंभूराजे, पण ही खोट्या भावनेचे लोक बाळराजे म्हणायचे. शंभूराजे कमकुवत झाले. शंभूराजांना ऐकलं आबासाहेबांनी बाळराजे म्हणले तर बाळराजाला देऊन टाकू राज्य, मी सेवा करीन. आणि सेवा करणाऱ्या शंभूराजांची वृत्ती निर्मळ होती. पण पुतळा आल्याने साहेबांना, राजे मी ऐकले हे कुणी सुद्धा नव्हते महाराजांच्या शेजारी, महाराज जात असताना मी एकटे होते. आणि मग आईसाहेबांच्या शब्दावर विश्वास ठेवला आणि मग शंभूराजांनी ह्या लोकांना शिक्षा दिली. पण महिलांना विनंती करतो, किती राग आला तर पतीच्या शेजारी बसणं आपलं काम आहे. हो, बाप मरत असेल तर मुलांनी तिथे थांबलं पाहिजे. हो, नातवंडांनी शेजारी बसलं पाहिजे. खांद्यावर मुंडकं ठेवून प्राण सोडणारे भरपूर माय बाप आहेत पोराच्या. आणि काही पोरं जवळ येत नाहीत, काही महिला जवळ येत नाहीत पतीच्या, काहीला माहितीच होत येत नाहीत, लोक चालले निघून. एक म्हातारं म्हणलं होतं, पुन्हा पुन्हा म्हणायचं, आपल्या तालुक्यातले अकोल्यातले, ते पुन्हा बोलून जायचं उगाच सहज सुनांना, हे बघा सुनबाई, माझं नख सुद्धा तुम्हाला सापडणार नाही, आणि लागली घटना तर माझ्या नखावर मी कळेल तुम्हाला कोण आहे. असं उगाच बोलायचं, नॉर्मल होतं गडी. आणि वारकरी जीवन. महाराज वारीला जाताना पंढरपूर वारीला गेलं आणि त्या वाटामध्ये प्रवासामध्ये इकडल्या कडवून तिकडल्या कडून निघायचं ना, ऍक्सिडेंट झाला. खरं सांगू काय साहेब, त्याचं प्रेतच कळलं त्या नखावर. जसं म्हातारं बोललं तसंच ओळखीलं लोकांनी, नखावरच कळलं. ते म्हणजे आमच्याच बाबाचे नख आहेत, काही नव्हतं बाहेर. हे पद्धत अवघड असते, निश्चय असतो. कुणाला वाटतं मला वारीत मरण यावं, नाही येत वारीत. कुणाला वाटतं माझ्या पोरा समोर यावं, नाही येत. तुमचा निश्चय तुम्ही कसाही ठरवा, ते मरण येणार येणार आहे, कसं येईल कुणाला माहिती आता, कवा कोण कुठून कसं. पण एक आहे आपण ठरवायचं, बास आता चांगलं आहेत ना, चांगलं बघा, चांगलं वेळ लय महत्वाचं आहे. लोक ते सोडून देऊन सगळ्या गोष्टी करतात. म्हणले चार धाम केले, काय उपयोग आहे? काय फरक पडला का तुमच्या वृत्तीमध्ये? तर चार धाम करा. म्हणले नर्मदा परिक्रमा केली, वागण्यात बदल झालाय का? नाही. म्हणले मी आषाढी वारी केली. अरे इकडे येऊन आग लावी तुझून कशाला वारी केली बाबा? नाही म्हणले सप्त्यात मी 7 दिवस इना घेतला. लग्न मोडीत असतो, कशाला इना घेतला? लग्न मोडतो आणि इना घेतो.
आता परवा दिवशी आमच्या पाहुण्याने सांगितलं होतं, म्हणले तेवढी पोरीचं बघा. पाहुणे ही पोरीवाले बाप बी भामटे तो. आणि ते पोरीवाल्या बापाने मी ज्या जेवत होतो त्यावेळेस मला ते माणूस म्हणला, <laughs> एखादं चांगलं घर बघा आपल्या पोराला पोरीला. आपल्याला म्हणतात लोक बघा. आता बघा म्हणलं, मी म्हणलं बघू. एक दिवस मी आलो तर मी म्हणलं चांगला पोरगा आहे, सुंदर आहे, गोड आहे, हा उत्तम आहे, तुम्ही कुठल्याही त्याचे चुलते मालते चेक करा, पोरगा ओरिजिनल आहे. मायबापाचा सगळ्याचा विचार जर सोडला तर तो पोरगा खास आहे. असं म्हणल्यावर मग पाहुण्याने विचार करावा का नाही? हे पाहुणे आपल्याला पुढे घालतात. <laughs> पुन्हा काय म्हणतात नाही, पाहू. आता ते म्हणतात पाहू, कोण? पोरीवाले. आणि हे रटात चालू पोरावाल्याचा. काय म्हणले पाहुणे, जमतंय का? एक सांग का तुम्हाला, अरे तुमच्यात दोष आहे म्हणून हे पाहुणे हो म्हणत नाही, तुमच्यातला दोष काढा, आम्हाला का मध्ये रगडी द्या. हे मधल्या माणसाचा लय मोठा धोका आहे, मधल्या माणसाला लय ताण आहे. आपण बोलून जातो तरी यांचा रटाच होय. काय म्हणले पाहुणे, या म्हणा, <laughs> आम्हीच करतो म्हणा. अरे काय चाललंय, दोष काढा, लोक तुमच्या जवळ येतील, तुमच्याकडे बघून लोक जवळ येतात. दोषमुक्त जीवन जगावं. कुठल्याही गावात कुठल्याही कडेला गेलं तर कुणीही म्हणावं नाही नाही नाही, वा वा काय माणूस होता.